नमस्कार मित्रांनो, Jeet Agro दादा पाटील यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण हे समोर जे मशीन पाहतोय हे रामगरिया ॲग्रो इंडस्ट्रीज राजस्थानची कंपनी आहे. त्रेपन्न वर्षी जुना जुनी कंपनी आहे आणि या कंपनीचा हा डबल शेर ब्रँड आहे आणि यांचं एक कॉम्बो थ्रेशर आहे. तर हे या थ्रेशरची खासियत आपण आज जाणून घेणार आहोत. हे मशीन जे आहे ते Jeet Agro Karad तर्फे आपल्याला उपलब्ध आहे. जीत ॲग्रोच्या शाखा जत, शाखा विजापूर आणि कराडच्या मुख्य शाखेमध्ये आपण हे मशीन घरबसल्या मागवू शकता. तर समोरून आपण चालू करू. अतिशय हेवी ड्युटी असा हा हिच आहे ट्रॅक्टरसाठी, ड्रॉबर म्हणतो त्याला आपण. त्याच्यानंतर हा हवेला फिरवण्यासाठी डी डी प्रकारातला बेल्ट आहे जो इंडस्ट्रीमध्ये सगळ्यात हेवी येतो. ह्याच्या साह्याने म्हणजे तुम्हाला मेंटेनन्स हा कमी होतोय, वारंवार बेल्ट तुटण्याची समस्या येणार नाही डीचा बेल्ट असल्यामुळं. आणि फोर स्पीडचा ऑप्शन आहे याच्यामध्ये, तुम्ही पाहू शकता. पिकानुसार तुम्ही हवेचं स्पीड कमी जास्त करू शकता. याच्यानंतर हा डबल शाफ्टमध्ये मशीन आपलं हे अवेलेबल आहे. याला बाहेरून पॉवर दिलेली आहे. थ्रेशरचं स्पीड हे वेगळं आपण ॲडजस्ट करू शकतो आणि फॅनचं स्पीड आपण वेगळ्या पद्धतीने ॲडजस्ट करू शकतो, जेणेकरून जे इतर मशीनला दाणं उडवण्याचा प्रॉब्लेम जो असतो तो प्रॉब्लेम आपल्याला या मशीनमध्ये पाहायला बिलकुल मिळणार नाही. तर याच्यामध्ये फॅनची संख्या बघू आपण. हा एक मुख्य फॅन मोठा कचरा फेकण्यासाठी आहे. त्याच्यानंतर दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर आणि पलीकडचा समोर आहे तो चुस्की फॅन म्हणतो त्याला आपण, तो पाच नंबरचा फॅन. नऊ सोळा टायर ऑप्शन आहे. त्याचबरोबर बारा पाच बारा पाच ऐंशीचा टायर ऑप्शनसुद्धा यामध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे. इतर ब्रँडच्या मशीन मित्रांनो या ठिकाणी चार चक्र्या दे देतात मालाला, कच्च्या मालाला पुढे ढकलण्यासाठी, ते आपण आता पाहून घेऊया. तर इतर ब्रँडच्या चार चक्राच्या ऐवजी आपण इथे सहा गराऱ्या दिलेल्या आहेत, ज्याच्या मदतीने कसल्याही प्रकारचा ओला माल चाळ्यावरती थांबणार नाही आहे आणि आपल्याला ओला माल काढताना अतिशय इझी सोपं होऊन होऊन जाणार आहे. वारंवार उलातण्याने ते हलवत बसायची गरज नाही. त्याच्यानंतर जर आपण इथं बघितलं तर इथं डबल फिल्टर सोय आहे, म्हणजे वरती एक फिल्टर, त्याचबरोबर या ठिकाणी एक जागा आहे. आता इथं चाळण आपण टाकलेली नाही अजून आपल्याला बघण्यासाठी. आणि लास्टमध्ये ती मातीची चाळण, म्हणजे वरती डबल फिल्टर आणि खाली माती, ट्रिपल फिल्टर झाला थोडक्यात. तर अशा पद्धतीने याला दिलेलं आहे. तसेच चेसी वगैरे सुद्धा ह्याच्यामध्ये हेवी ड्युटी आठ इंची चेसी वापरलेली आहे. ॲटोमॅटिक एलिव्हेटर वापरलेला आहे. ॲडजस्टमेंट करण्यासाठी हवेचं हँडल वगैरे मजबूत दिलेलं आहेत. इथे कंपनी फिटेड सूप दिलेला आहे. म्हणजे जे लहान शेतकऱ्यांना जी अडचण येते ज्वारी आणि बाजरी करताना, लहान शेतकऱ्याचं काम आपण सोडून देत होतो, तर ते सोडून द्यायची आता आवश्यकता नाही आहे. तुम्ही सुपाचा वापर पारंपरिक साध्या मशीनप्रमाणे करू शकता. तसेच या ठिकाणी टोकरी जी आहे ते अगदी कमरेच्या लेवलला दिलेली आहे. मशीनची लांबी थोडीशी वाढवून कमरेच्या लेवलला टोकरी दिल्यामुळं मजूर लोकांना सुद्धा दिवसभर काम केलं तरी कंटाळा येणार नाही, अशा पद्धतीची मशीनची रचना दिलेली आहे. तसेच इथं रिव्हर्स फॉरवर्ड प्लस हायलो असा फोर स्पीड गिअर बॉक्स अतिशय दणकट हेवी ड्युटी मॉडेलमध्ये हा गिअरबॉक्स बनवलेला आहे. तो आपला मेन मुख्य गिअरबॉक्स आहे जो ट्रॅक्टरच्या पेटो शाफ्टमधून पॉवर कन्वर्ट करतो. अतिशय जबरदस्त मटेरियल आहे, हेवी पत्रा आहे. सर्व मटेरियल एकदम दणकट वापरल्यामुळं मेंटेनन्सची चिंता शेतकऱ्याला करण्याचं काही कारण नाही. तर ज्या शेतकऱ्यांना ओला माल काढायचा मोठ्या प्रमाणामध्ये आणि सर्व प्रकारचं धान्य थ्रेशिंग करायचं असेल त्यांनी Jeet Agro Karad च्या शाखेमध्ये संपर्क करायचा आहे. दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आपल्याला मशीन घरबसल्या घरपोच देण्याची व्यवस्था करण्यात येईल. या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आयडलर वगैरेचा वापर आहे. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या मशीनचा लाभ घ्यायचा आहे. आपल्याला व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या पिकावरती चालू मशीनचे व्हिडिओ देखील पाहायला मिळतील किंवा मिळत आहेत, बघून घ्या. Jeet Agro Dada Patil YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.